साजरा करतोच. यासोबत अतिशय आनंदाची गोष्ट, त्या दिवशी त्यासाठी तुम्हाला मी सगळ्यांना पेढी दिले, तर ती आपल्या लायब्ररीची पहिली विद्यार्थिनी, जसं सावित्रीबाईंच्या शाळेतली पहिली विद्यार्थिनी होती मुक्ता साळवे, तशीच आपल्या लायब्ररीतली पहिली ॲडमिशन म्हणजे पुजा गावंडे या सावित्रीबाईच्या शाळेतली. ही आपली एक प्रकारे सावित्रीबाईंची शाळाच आहे, त्यांच्या नावाने आपण लायब्ररी चालवतो. आणि जो माझा मेन उद्देश होता की मुलींनी शिकलं पाहिजे किंवा त्यांना स्पर्धा परीक्षेत काहीतरी करता आलं पाहिजे, त्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे, तर त्याचं सार्थक व्हायला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. तर आज आपल्या या कार्यक्रमासाठी पुजा गावंडे, त्यासोबत तिचे वडील आणि आपल्या इथलेच बँकेचे वाले सर उपलब्ध आहेत. तर त्या सगळ्यांना मी विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं. तुम्ही इकडून बसा.
बसा तुम्ही.
तर आज आपण आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाईंच्या फोटोला हार घालून आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
काका.
तर आजच्या कार्यक्रमाला आपल्या लाभलेले मुंडीवार सर यांचं स्वागत गावंडे काका करतील अशी मी त्यांना विनंती करते.
त्यानंतर पूजाच्या वडिलांचं स्वागत सरांना करण्याची मी विनंती करते. जसं सावित्रीमाईच्या फुले सावित्रीमाईंच्या मागे महात्मा फुले होते, तसंच पूजाच्या मागे तिचे वडील आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना आवर्जून इथं बोलावलं, कारण तिचा प्रत्येक म्हणजे आपली लायब्ररी मॅनेज करण्याचं काम सुद्धा तिने केलं. माझ्यापेक्षाही चांगली आपली लायब्ररी सांभाळण्याचं काम तिनं केलं आणि तिच्या तिच्या वडिलांची तिला साथ पूर्णपणे होती आणि म्हणूनच मी काकाला इथं बोलावलेलं आहे. यानंतर पूजाचा सत्कार करण्याची विनंती मी सरांना करते. तर आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी काकांना दोन शब्द बोलण्याची विनंती करते.
मित्र, मी एक शेतकऱ्याचा मुलगा, एस टी महामंडळामध्ये कंडक्टर म्हणून कार्यरत होतो. मी तीस वर्षे सेवा केली. अल्प पगारात मी कसं भागवलं हे माझं मला माहीत. आज आपण एक शेतकऱ्याची मुलं किंवा मजुराची मुलं आहात, त्यामुळे आपण खर्च किती केला पाहिजे आणि आपल्याला खर्च कुठं केला पाहिजे याचा कमीत कमी तारतम्य ठेवा. आज तुमचा जे तुमचा जे पुढाकार आहे हे या देशासाठी खूप मोठं मार्गदर्शन किंवा खूप मोठी ताकद आहे. आज तुम्ही कुठलं कुठले राहणाऱ्या नातेवाईक तुमचे कोण आहेत, तुम्हाला वडील आहेत नाही आहेत, भाऊ मदत करते नाही करत, किंवा तुमचे वडील तुम्हाला किती मदत करतात, त्या मदतीतून आपण त्या याचं म्हणजे पाठपुरावा असा केला पाहिजे की याचं चित करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि हे ज्या संस्था उभी केली यांनी, या संस्थेत खरोखर मला तरी वाटते की मी पाहतो बरेच वेळा तिथं शांत वातावरण राहते, चिडचिड राहत नाही, किंवा असं काही कुणाला एक उद्देशून काही कमी जास्त झालंही तर आपण एक दुसऱ्याला माफ करत चला. आपण बाहेरगावचे आहोत, ते पण बाहेरगावचे असतात, कधी चुकी होते माणसाकडनं, तुमच्या तुमच्याकडनं चुकी होते, तर ही चुकी आपण सामोरं जाऊन स्वीकारली पाहिजे आणि त्यातून तुम्हाला कुठेतरी मार्ग मिळतो याकडे लक्ष देऊन तुम्ही आज या चांगल्या याच्यावर म्हणजे काम करत आहात किंवा सांभाळत आहे, त्याबद्दल मी तुमचं खरोखर अभिनंदन करतो. आणि आपल्या पाल्याचं किंवा आपल्या जे काही आपले वडीलधारी आहेत, भाऊ बंध आहेत किंवा आपले काही आपले आपल्या आपल्यावर अपेक्षा ठेवणारे लोक आहेत, घरची मंडळी, त्यांचं कुठेतरी एक सातत्यानं तुम्ही चांगलं कार्य करा, त्यांना एक काहीतरी घडून दाखवा, अशी माझी तुम्हाला सर्वांना वेळ हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.
त्यानंतर सरांना मी विनंती करते की त्यांनी दोन मिनिटं मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम पूजा गावंडेचं अभिनंदन करतो आणि मला पण खूप आनंद झाला. मला माहीतच नव्हतं एवढी चांगली अ, सावित्री आईची हे संस्था आहे आणि इथं एवढं शांत वातावरण आहे. आमच्या कारंजाला सुद्धा असा काही नाही आहे. आम्हाला असा काहीच प्लॅटफॉर्म भेटला नाही. तुम्ही सगळे भाग्यवान मानतो मी का तुम्हाला एवढा चांगला प्लॅटफॉर्म भेटलेला आहे आणि तुमच्या मागं तुमच्या आईबाबाचे जे स्वप्न आहे ते तुम्हाला साकार करायचे आहे आणि जास्तीत जास्त अभ्यास करा. कॉम्पिटिशन वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस. अं, आणि आपल्या आईबाबांना जे स्वप्न पाहिले, काकांना सांगितल्याप्रमाणे आता सगळे कोणी शेतकऱ्याचे मुलं आहे, कोणी वर्करचे मुलं आहे, तुम्ही चांगल्यात चांगला अभ्यास करा आणि कुठं ना कुठं आपल्या देशात हातभार लावा. हेच मी माझे दोन शब्द सांगतो आणि परत एक वेळा पूजेला अं, शुभेच्छा.
यानंतर पूजाला विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावं.
खरंच खूप मस्त वाटत आहे. सक्सेस भेटल्यावरच त्याची मजा करते, पण त्यामागे ना खूप सारा म्हणजे अं, कष्ट तर असतातच, पण सोबत सपोर्ट तुमचं, अं, आणखी मोठ्यांचे आशीर्वाद. जसं बाबा मला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण कधी नाही म्हटलं नाही, इत- इतका सपोर्ट केला, इतका सपोर्ट केला की आज त्यांच्यामुळेच मी इथं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी त्यांचं thank you, देवाचं thank you की त्यांनी अं, मला केलं. मॅम, दादा, तुमच्या आसपासच्या लोकांचा ना तुमच्या खूप जास्त तुमच्या सक्सेसमध्ये खूप वाटा असतो. फ्रेंड्स झाले माझे, दादा, मॅम यांनी पण खरंच खूप सपोर्ट केला आहे. जिथं कमी पडली तिथं प्रत्येक ठिकाणी समजून घेतलं आणि अं, चुकली तर तिथं सांभाळून घेतलं. त्यासाठी तुमचं पण खूप आभार. <laughs> मला इथं बोलवलं त्यासाठी पण आभार. आणि बस अभ्यास करा, कन्सिस्टंट राहा आणि इग्नोर करा. जे आपल्याला डोकं खराब करते त्या लोकांना, गोष्टींना इग्नोर करा आणि पुढे चालत राहा. तेच.
मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, ही एक स्पर्धा आहे. या स्पर्धेत आपण जेवढे लोक उड्या घेतो, सक्सेस सर्व होतात कशातला भाग नाही, पण अनसक्सेस काहीच नाही. यासाठी मनापासून जिद्द ठेवा की आपल्याला हे करायचंच, करून दाखवायचंच आहे आणि ते शक्य होते. जे आज माझ्या मुलीला शक्य करून दाखवलं. आज दोन वर्षाले मी वाट पाहत होतो की बा हिला कधी यश मिळणार, कधी यश मिळणार, पण शेवटी या दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवशी यश मिळालं.
कधी?
मी खरोखर त्या एक परमात्म्याचे एक आभार मानतो. आणि माझी अवकात नसताना आज क्लास टूची पोस्ट त्या मुलीला भेटली. खरोखर एक भाग्यवान मुलगी आहे ती. असंच तुमच्या सर्वांच्या पाठीशी काहीतरी बळ मिळावं, अशी शक्ती मिळावी. हार मानू नका. स्पर्धेला उठून उभे राहा, पुन्हा उभे राहा, जोशाने उभे राहा, एवढीच माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
कदाचित हे यश पूजाला आधीही मिळालं असतं. आमची लायब्ररी सांभाळण्यात तिचा बराच बराच वेळ गेला.
नाही नाही, असं असं काहीच नाही आहे. इथून खूप मला
ते सगळ्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये
पूर्ण लायब्ररी सांभाळली यांनी दोघांनी तिच्या ताब्यात देऊन टाकली.
शिकायला भेटल्या.
काही गोष्टी असते थोड्याशा डिस्ट्रॅक्ट होते, त्याच्यामुळे अक्षय नाही म्हणत त्यावर.
नाही नाही.
आता अक्षय सांभाळत आहे आमची लायब्ररी. सो हे हे सगळ्या ज्या गोष्टी असते ज्यांना आपल्याला डिस्ट्रॅक्ट होते, म्हणून म्हणतो पाच मिनिटं बाहेर तुम्ही उभे राहता तेवढ्या वेळात तिकडे एक पेज वाचणं होते, तेवढंच कमी करत जा. ज्याला वेळ भेटत नाही ते नंतर मग तुम्हाला समजेल. त्याच्यामुळे जेवढा वेळ भेटते, आठ रुपये दिवस आपला इथं रोज जाते, त्याच्यामुळे प्रत्येक रुपयाचा, प्रत्येक वेळेचा, प्रत्येक मिनिटाचा तुम्ही इथं उपयोग घेतला पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला जे काही करायचं आहे त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सो आजच्या या नोटवरती सर्वांचं thank you. तुम्ही कार्यक्रमासाठी तुमचा अमूल्य वेळ दिला आणि थोड्या वेळाने तुमच्यासाठी चहा येईल, त्याच्या आधी पूजाच्या मार्फत पेढे भेटतील, त्या दिवसच्या आपल्या मार्फत होते. सो सगळ्यांनी पेढे घ्या आणि तुम्ही सुद्धा आम्हाला अशी संधी द्या की तुमचे आम्ही सत्कार घेतले पाहिजे. आणि आज योगायोग असा झाला की सावित्री माईची जयंती आणि हिचं यश दोन्ही एका वेळेस आलं आणि तेही पहिली विद्यार्थिनी आमची, त्याच्यामुळे या गोष्टीचा खूप आनंद आहे. इव्हन त्या दिवशी तिचा फोन आला तेव्हा मला समजत नव्हतं, मीच तिला धन्यवाद करत होती, काय रिॲक्ट करू तेच समजत नव्हतं. सो असंच तुमच्या आयुष्यामध्ये हा क्षण आला पाहिजे आणि तिने म्हटल्यासारखं ते अनुभवल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की त्याचा आनंद काय असते. सो त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. So thank you so much.
एक दोन मुली.